एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. चंद्रपूर आणि लगतच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज सकाळी साडेसात वाजता भूकंपाचे सौम्य धक्के बसलेले आहेत. या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. भूकंपाचा केंद्रबिंदू अद्याप कळू शकलेला नाहीये. गडचिरोलीमध्ये पाच पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा भूकंप जाणवलेला आहे. या सगळ्या संदर्भात प्रतिनिधी महे-, मनीष रक्षमवार आपल्याला अधिकची माहिती देतील. मनीष, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत, या सगळ्या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
ऋतुजा, आज सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान गडचिरोली संपूर्ण जिल्ह्यामध्ये भूकंपाचा हादरा बसल्याची अ, असे फोन यायला लागले व मी स्वतः सुद्धा अनुभवलेला आहे. यामध्ये अ, ऋतुजा, घरांचे खिडक्या आणि घर असे हलायला लागले होते, जमिनीतून कंपन सुद्धा ऐकू लागत होते, पंखे हलत होते, खिडक्याचे तावदाने सुद्धा वाजायला लागली होती आणि भूकंपाच्या भीतीने लोक सुद्धा घराच्या बाहेर यायला लागली होती आणि एकमेकांना विचारायला लागले होते. ऋतुजा.
निश्चित मनीष, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.